जिंतूर तालुक्यातील येलदरी धरणातून कालवा काढण्यात यावा, तसेच करपरा नदी सरळीकरण, रुंदीकरण, खोलीकरण करण्यात यावं. कारण काय, जिंतूर तालुक्यामध्ये जे काही करपरा नदी आहे ती करपरा नदी एकोणीसशे सदुसष्ट साली अस्तित्वात आली आणि त्याचं उगम निवळीपासून सुरू होतं आणि शेवट परळीला जातं. मला शासनाला एक विनंती करायची आहे की जेव्हा तुम्ही नदी अस्तित्वात आणली ती नदी वेगळी होती आणि आज वड्यापेक्षाही अधिक अरुंद आणि सपाट झालेली नदी ह्या ठिकाणी आहे. या ठिकाणी शेतकऱ्याची मागणी एकच आहे की नदीचं खोलीकरण करण्यात यावं, नदीचं सरळीकरण करण्यात यावं, नदीचं रुंदीकरण करण्यात यावं. कारण काय की शेतकऱ्याचं हजारो हेक्टर क्षेत्र बाधित होता, खरडून जाता, शेतकऱ्याची जे काही सुपीकता ती खरडून जाते आणि शेतकऱ्याचे जे काही शेतामध्ये पेरलेल्या पिकं त्या ठिकाणी नासधूस होत आहेत. अशामध्ये शासनाने या ठिकाणी असलेल्या शेतकऱ्याचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे आणि जे काही योग्य ती कारवाई त्या ठिकाणी केली पाहिजे. आंदोलनाचा आज चौथा दिवस आहे. अपेक्षित होता की या ठिकाणी जिल्हाधिकारी येतील, तालुक्याचे तहसीलदार येतील, संबंधित पाटबंधारे विभागाचे इंजिनियर येतील, परंतु अद्यापर्यंत ह्या ठिकाणी कुठल्याच प्रकारचा अधिकारी फिरकला सुद्धा नाही. शेतकऱ्याचं जेव्हा मागणी शेतकऱ्याची येते त्या ठिकाणी कुठलाच लक्ष दिला जात नाही. साधं काल परवा एक माणूस एका याच्यामध्ये पडला आणि त्याची बातमी पूर्ण महाराष्ट्रभर गाजत आहे. मित्र हो, शेस शासनाने याच्यावर लक्ष दिलं पाहिजे आणि शेतकऱ्यांनी सुद्धा याच्यामध्ये आवाहन करतो की शेतकऱ्यांनी सुद्धा जास्तीत जास्त संख्येत या ठिकाणी आलं पाहिजे. एवढं बोलून थांबतो.